नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले जवळपास दहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्याप्रमाणे कांद्याचे लाईव्ह व्हिडिओ बघण्यासाठी पहिला व्हिडिओ आपण पिकअपचा टाकलाय आणि हा दुसरा व्हिडिओ मित्रांनो हा सेपरेट ट्रॅक्टरचा आहे. शेडमधील ट्रॅक्टरचे बाजारभाव आहे, काय बाजारभाव चालले ट्रॅक्टरमध्ये ते तुम्ही जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय बाजारभावात बदल आहे का ते तुम्ही स्वतः प्रत्यक्षपणे बघ बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व क्वालिटीचे बाजारभाव आपण टाकलेले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे शेडमधील ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघतो ट्रॅक्टरमधील तो पण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे क्वालिटीचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा काय बघायला हा मीडियम क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला? पंधराशे. कुठला आहे आपला कांदा? सुरगाण्याचा कांदा एक हजार पाचशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. दादा चाळीमधला आहे का बाहेरचा?
घरचं घरातच आहे.
टाकेल होता खाली. ठीक. किती गेला माऊली हा? सोळाशे एकावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये झाला. एक हजार सहाशे एकावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे सांगता येईल घ्यायचं?
बियाणं नाही सांगता येणार, बरं दिवसात आहे.
ठीक आहे, धन्यवाद. घरीच तयार करता का? ओके. दादा किती गेला?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी रुपये, सतराशेला वीस रुपये कमी. सुपर क्वालिटीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. सतराशेला वीस रुपये कमी. कुठला आपला कांदा?
जांभलेवणी.
तालुका कळवण तालुका.
कळवण.
साठवलेला होता का?
हा, साठवलेला.
कस काय निघू राहिले माल यावर्षी?
माल चांगला.
ठीक, खराब नाही निघते जास्त?
नाही, खराब नाही.
ठीक आहे, धन्यवाद. काय हो गेला काका?
एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न रुपये. थोडा रिजेक्शन मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, टरफल थोडे निघालेले. कुठले दादा? ठीक.
सहाशे
सहाशे ऐंशी रुपये, सातशेला वीस रुपये कमी. नांदुरी ही एक हजार तीस गेली. क्वालिटी आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, एक हजार तीस रुपये. कलर चांगला आहे. हा डेली बघता?
डेली बघतो आयडी.
ठीक आहे, असंच बघत जा, शेअर करा आपल्या. आणि कांदे साठवले की विकले?
साठ साठलेलं आहे.
ठीक, चालेल, धन्यवाद. प्लीज. बावीसशे रुपये, दोन हजार दोनशे रुपये झाला मित्रांनो हा कांदा. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये. बावीसशे. मोहनदरी तालुका कोण? कळवणच का? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. तेवीसशे, दोन हजार तीनशे रुपये. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, लय मोठा पण नाही कांदा, लय छोटा पण नाही. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. कुठला आहे आता कांदा आपला? देवळी करा. तेवीसशे पंचवीस रुपये. तालुका कोणता? कळवण. कळवण. ठीक. सुरगाणा किती गेला?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी रुपये, सतराशेला वीस रुपये कमी गेला मित्रांनो हा कांदा. सुपर क्वालिटीमध्ये आपण. कुठला आता सुरगाणा? ठीक. काय हो गेले दादा? हा किती? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये झाला. गोल्टा साल पंधराशेच्या. ठीक. कुठला आपला ततानी कुठं आलं? कळवणमध्ये. ठीक.
तेरा एक्कावन्न रुपये झाला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे साडे तेराशे रुपये. कुठले झाला कांदा? किती गेला? अठराशे रुपये. सुपर क्वालिटी रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
धनवली.
धनोली, तालुका
तालुका कळवण.
कळवण तालुक्याचं. बियाणं कोणतं सांगता येईल याचं? कोणतं आहे?
प्रसाद.
हां, प्रसादचं बियाणं आहे.
प्रसाद.
ठीक आहे, धन्यवाद. बाराशे रुपये गोल्ट साईज, क्वालिटी बघू शकता. बाराशे रुपये, एक हजार दोनशे. कुठले दादा?
धनवली.
किती गेले माऊली? गोल्टी सातशे नव्वद रुपये.
हा,
आठशेला दहा रुपये कमी गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
धनवली.
धनोलीचेच. ठीक आहे. किती गेला माऊली आपला?
दोन हजार बावन्न रुपये.
दोन हजार बावन्न रुपये, साडे वीस रुपये के जी झाला मित्रांनो. किलोसाठीचा बावीस, साडे वीस रुपये. क्विंटलचा दोन हजार बावन्न रुपये. कुठले दादा?
बोरगाव. बोरगाव.
बोरगावाचं बियाणं कोणतं आहे?
येलोराच आहे.
येलोरा. साठवला होता का?
हा, साठे.
चाळीमध्ये साठवला होता का बाहेर?
चाळीमध्ये.
ठीक आहे. आणि माल काढताना कसं काय खराब निघाला काही?
नाही, काही खराब नाही.
ठीक आहे. आता काय भांडवलामुळे विकू राहिले का आता?
भांडवलामुळं.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
कांदे दोन हजार एक.
दोन हजार एक रुपये, दोन हजार एक रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे, क्वालिटा क्वालिटी, ट्राय माल आहे, एक साईज. ही गुलटी बाराशे अकाउंट गेली. ठीक आहे. आणि दोन हजार एक रुपये. कुठले दादा आपण?
साजोळा.
सांदोळा. याचं बियाणं कोणतं आहे?
त्या घरगुतीच आहे.
घरगुतीचं बियाणं. साठवला होता का कांदा चाळीमध्ये? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. हा, बावीसशे एक्कावन्न रुपये, बावीसशे एक्कावन्न रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. तिकडच आहे, गावठीमध्ये आहे कांदा, कोकणी माल आहे. बोरगाव ना? ठीक आहे, साडे बावीस रुपये, बावीसशे अठ्ठावन्न आहे ना माऊली?
आणि मग आठवण.
ओके. याचं बियाणं कोणतं आहे? ठीक आहे, घरगुतीच आहे का? किती गेलं? बावीसशे बावन्न. कुठला आहे आपला कांदा? पिंपरपाडा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बावीसशे बावन्न रुपये, साडे बावीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुतीचे का? साठवला होता का? साठवला होता का? ठीक आहे, चाळीमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.
यांचा फोटो घेऊ.
हो, कुठले दादा आपण?
करडा करडा.
हां, वासगाव खर्डा.
वासगाव करडा.
काय ट्रॅक्टर आणेल पिकअप झाला का नाही लव?
ट्रॅक्टर. नाही अजून.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. दाखवा कोणती भाव ते? बावीसशे दोन रुपये द्यायला मित्रांनो हा कांदा. सुपर क्वालिटीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. याचं बियाणं कोणतं सांगतील का?
प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं साठवलं होता का नाही?
हा, साठवलं.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. हा किती गेला? किती? चौदा पन्नास, चौदाशे पन्नास रुपये, साडे चौदाशे रुपये. पावसामुळे वल्ला झाला होता का? कुठला आहे आपला कांदा?
सुरगाण्याचं आहे. ठीक आहे. चौदाशे पन्नास रुपये. पंधरा बावन्न, साडे पंधराशे. कुठला आहे आपला कांदा? ठीक आहे, हरण टेकडीचा कांदा आहे, साडे पंधराशे रुपये हा. त्याच्यापेक्षा थोडा चांगला माल आहे मित्रांनो. ठीक. बाकी साठवले का विकलंय?
साठवले ना.
चांगले माल साठवले. ठीक. हा किती गेला माऊली?
पंधराशे पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये. हा पंधराशे पंचवीस आहे मित्रांनो. कलर खाकी कलर मध्ये. कुठला आता कांदा? हरण टेकडीचा.
दोन हजार चाळीस.
दोन हजार चाळीस रुपये. सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. दोन हजार चाळीस रुपये. कुठले आपण? हरण टेकडीचे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. ठीक. किती गेला दादा? एकवीसशे रुपये. एकवीसशे एक रुपये. सुपर क्वालिटीमध्ये आपण एक नंबर क्वालिटी आहे. देवसाना तालुका दिंडोरी तालुका. दोन हजार एक्क्याण्णव, एकवीसशेला नऊ रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये.
कोणता आयडी तुमचा?
farmasset. याचं काय बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
साठवलेला होता का?
हो, साठवलेला.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये छोट्या ट्रॅक्टर मधला कांदा आहे, जवळच आहे. काय भाव गेला आता?
अठराशे तीस.
अठराशे तीस रुपये, एक हजार आठशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. जोपूळचा, जोपूळचा ना? हा एकवीसशे रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, कलर चांगला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार शंभर रुपये, एकवीसशे. कुठले दादा? वारे, तालुका दिंडोरी तालुका. वाऱ्याचा कांदा आहे. दोन हजार शंभर, एकवीसशे ना?
हो.
ओके. बियाणं कोणतं दादा हे?
घरगुती.
घरगुती. ठीक. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल, एक्सपोर्ट एक्सपोर्ट साठी. किती? बावीसशे चार रुपये, दोन हजार दोनशे चार रुपये. सुपर क्वालिटी आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? गावठीचे. ठीक. कुठले आपण? ठीक. गंगापूर. किती गेला? बावीसशे रुपये गेला मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. ठीक आहे. कुठले आपण? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? ठीक आहे, चालेल, चला मग, धन्यवाद. हा दोन हजार नव्वद रुपये जायले मित्रांनो. सुपर क्वालिटी, एकवीसशेला दहा रुपये कमी गेला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
बनवड.
बंदवड, तालुका दिंडोरी तालुक्याचा आहे.
दिंडोरी.
चाळीमधला आहे का बाहेरचा कांदा आहे?
चाळीमधलं नाही, घरात आहे.
घरामध्ये का? बाकी सगळे घरात ठेवले?
हो.
चाळ नाही का आपल्याकडे?
नाही, चाळ नाही.
डायरेक्ट घरात ठेवून द्या.
घरामध्ये.
आणि कसं पॅकिंग कसे राहते त्याचे?
पॅकिंग व्यवस्थित.
असे मोकळे जाळून टाकून देते?
हा, मोकळे.
पोळी पोळी मारून देते. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. शेतकरी तुम्ही का?
काय भाव आला भाऊ? दोन हजार एकसष्ट.
दोन हजार एकसष्ट रुपये, दोन हजार एकसष्ट रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी आहे, मोठा पण नाही. दोन हजार एकसष्ट रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
स्वरा समृद्धीचं आहे का? ठीक आहे. साठवलेलं आहे का सगळं? किती अजून ट्रॅक्टर? ओके, धन्यवाद.
दोन हजार सात.
दोन हजार साठ रुपये सगळा मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे हा. सगळे दोन हजार प्लस आहे. क्वालिटी बघू शकता. साईज आहे याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कलर चांगला आहे. दुधखेड चांदवड. अठराशे, एक हजार आठशे रुपये, अठराशे रुपये जायला. कुठला आहे का आता कांदा? कुठला आहे आपला? कळवणचा आहे का? ठीक.
ते युट्यूब आले किरण निकाडे का?
हो हो, karannikhade.
अहो, तुम्हाला भेटायचं होतं पण तिथे भेटत होतं ते.
हो, आज भेटलो ना. काय आहे तुमचा आहे कांदा?
हां, कळवण इकडं
ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं. किती टक्के साठवला आहे कांदा?
अजून पंधरा एक
ओके, चाल. सगळा असाच आहे का? साठवलं काय चाळ आहे का घरामध्ये साठवलं? चाळी आहे का? ठीक आहे. आता चाळीतला आहे का बाहेरचं आहे?
नाही, आठवडीत नाही, चाळीस अजून चाळीस पडत.
ठीक आहे, अजून चाळीतला काढायचं. ओके, धन्यवाद.
नाही, रेट पण खूप चांगले आहे, तुमचं कार्य पण लय चांगलं आहे.
ओके, असंच सहकार्य करीत जा.
बऱ्याच दिवसात तुम्हाला भेटायचं. चालेल.
ओके, धन्यवाद.
सोळाशे.
सोळाशे रुपये. कुठला आपला कांदा?
कळवण एकलं रे.
ओके, धन्यवाद.
अठरा.
अठराशे किती? ठीक आहे, अठरा बावन्न रुपये. कुठला आपला कांदा?
गनुरे.
गणोऱ्याचा. ठीक. किती गेला माऊली?
दोन हजार पाच.
दोन हजार पाच रुपये. मीडियम साईज मध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे आपण. हायस्ट माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीचे. वर बरडपाडा, तालुका कळवण. याचं बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये आहे पण. सतराशे नव्याण्णव रुपये, अठराशे जवळपास. क्वालिटी बघू शकता. आमदार कुठं आलं दादा? आम कळवण तालुका. ठीक. आमदार एकवीसशे साठ रुपये. काकांचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे पूर्णपणे. एकवीसशे साठ रुपये, दोन हजार एकशे साठ. कुठले काका?
मुखेड मानोरी, येवला तालुका.
येवल्याचा आहे का? बियाणं कोणतं याचं?
हे आपलं येलोर.
येलोराचं बियाणे. साठवलेला होता का चाळीमधला?
सुरुवातच आहे, पहिलाच आहे, श्री गणेश आहे.
ठीक आहे, चांगला गेला सर. तो पण आहे का? दोन्ही ट्रॅक्टर तुमचेच आहे?
हा हा.
ओके ओके.
दोन्ही एक.
सतराशे एक रुपये. मीडियम साईज आहे, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला, डार्क कलर मध्ये. देवळी, देवळी वणी. ठीक काका, दोन हजार पाच रुपये. क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. कुठले कांदा?
देवळीवाणी.
देवळी वणीचं. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रशांतचं बियाणं आहे. दोन हजार पाच रुपये. क्वालिटी आणि पावती बघू शकता मित्रांनो. ओके, धन्यवाद. आठशे रुपये गेली गोल्टी ही. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ठीक आहे. आठशे चार रुपये. कुठले दादा? ओके. पंधराशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? ठीक आहे, खेडगावचा कांदा आहे. पंधराशे सत्तर रुपये. जवळच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा,
एकोणावीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद रुपये. दोन हजारला दहा रुपये कमी गेला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये आपण कांदा. कुठला आहे दादा कांदा? कुठला आपला?
बनवड.
कुठला तालुका?
बनवड. दिंडोरी.
दिंडोरी तालुक्याचा आहे. चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
रायमाचा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. करमबेळ. किती गेला दादा भाव?
सतराशे पंधरा.
सतराशे पंधरा रुपये. कुठले दादा?
करंबेळ.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. चाळीमधला का बाहेरचा आहे? ठीक.
एकवीसशे.
एकवीसशे एकवीसशे रुपये झाला मित्रांनो आपण सुपर क्वालिटीमध्ये दोन हजार शंभर रुपये. कुठले दादा?
होणार आहे.
म्हणा रे, आनंदित आहे का नाही या भावात?
आनंदित आहेत मग. आनंदित आहे.
काय याच्यापेक्षा जास्त जायला पाहिजे?
काय नाही, भरपूर झाला.
जायला पाहिजे या लेवलमध्ये. ठीक आहे. गोल्टी काय गेली दादा?
सातशे सहाशे बावन्न.
सहाशे बावन्न रुपये, साडेसहाशे रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे. दूधखेड साडे सोळा रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे थोडा. कुठले कांदा?
कडकवान.
खडकवानचा कांदा आहे. ठीक. बावीसशे एक रुपये झाला मित्रांनो कांदा सुपर क्वालिटीमध्ये. ठीक आहे, सुपर क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बावीसशे एक रुपये. क्वालिटी चांगली आहे कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठले दादा?
वटाबारी संजय नगर.
संजय नगर, तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
याचं बियाणं कोणतं आहे?
वेलोरा.
येलोराचं बियाणं आहे. साठवलेलं आहे का का बाहेरचं आहे?
हा. नाही, साठवेल आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
म्हणजे मळ्यातला होता, बाकी साठवेल आहे.
हा ना, ओके, धन्यवाद.
पंधराशे रुपये.
हा पंधराशे. कुठला आहे आपला?
तळेगाव.
तळेगाव दिंडोरी.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला काका?
हा, दोन हजार दोन रुपये.
दोन हजार दोन रुपये. Super quality, colour colour quality बघू शकता मित्रांनो. दोन हजार दोन रुपये, two thousand two hundred, two thousand two rupees. Dindori. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे जे बाजारभाव आहे दोन हजार प्लस चालू आहे. दोन हजार बावीसशे ते तेवीसशे रुपयेपर्यंत आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाला. जे सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो ॲव्हरेज मालाचे ते चालू आहे पंधरा ते सोळाशे रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. त्याच्या खाली मित्रांनो जे वल्ले झालेले माल आहे ते अकराशे बाराशे रुपयेपर्यंत ते तेराशे रुपयेपर्यंत चालू आहे क्वालिटीनुसार. आणि खादीचे बाजारभाव मित्रांनो पाचशे ते सातशे रुपयेपर्यंत आहे. गोल्टी सुपर क्वालिटी जर असेल तर गोल्टी सुपर क्वालिटीला सुद्धा बाराशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टीला चालू आहे. आणि जे गोल्टा क्वालिटी मित्रांनो एकदम सुपर क्वालिटी, जो कोकणी माल आहे गावठी माल, तो सुपर क्वालिटी चालू आहे सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत गोल्टा साईज सुपर क्वालिटी गेला. अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.